आपल्या आयुष्यात अनेकदा आपल्याला अनेक आर्ग्युमेंट्सना फेस करावं लागतं. या आर्ग्युमेंट्समुळे मग नंतर कुठेतरी स्ट्रेस येतो आणि मग वाटायला लागतं की नाही, तो माणूसच नको आपल्याला आपल्या आयुष्यात. पण खरंच आर्ग्युमेंट्सना अशाच पद्धतीने टॅकल करायची गरज आहे का? तर ऍब्सोल्युटली नाही. आर्ग्युमेंट्सना जर का चांगल्या पद्धतीने, इफेक्टिव्ह पद्धतीने आपल्याला टॅकल करायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ऍक्टिव्ह लिस्निंग. आधी समोरच्याचं शांतपणे ऐकून घ्या. दुसरी गोष्ट आहे विन विन सोल्युशन काढता येते का, ही पहिली प्रायोरिटी ठेवा. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इन केस काही आपल्या मनाविरुद्ध जरी झालं तरी ते ऍक्सेप्ट करा. प्रॉब्लेम काय माहितीये, कोण चूक कोण बरोबर याच्यामुळे कधीच आर्ग्युमेंट होत नाही. दोघंही बरोबर याच भूमिकेला अडून राहतात म्हणून आर्ग्युमेंट्स होतात. दोन स्टेप मागे गेल्याने जर का आनंद मिळत असेल तर दोन स्टेप मागे जा, ऐकून घ्या, सोल्युशन काढा आणि मग पुढे परत दोन नाही चार स्टेप मोठ्या आत्मविश्वासाने.